शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज या खोडव्याला पन्नास दिवस पूर्ण होत आहेत. पन्नास दिवसांचं व्यवस्थापन मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगत आहे. मित्रांनो, ऊस तुटून गेल्यानंतर एक सरी आड पाला दाबून घेतलेला आहे. त्यानंतर एक सरी आड बगला फोडून घेतलेले आहेत मित्रांनो. बगला फोडून घेतल्यानंतर त्यामध्ये डी ए पी एकरी तीन पोती टाकून घेतलेले आहेत. वैरणीसाठी कुठं कुठं तर मका टाकलेला आहे मित्रांनो. त्यानंतर गॅप होतो मित्रांनो कुठं कुठे तर ते गॅप घालून घेतलेला आहे. तुटाळे घालून घेतलेले आहे, रोपं लावून घेतलेले आहेत यामध्ये. त्यानंतर पहिल्या फवारणीला मित्रांनो आय बी ए पाच ग्रॅम, त्यानंतर एकोणीस एकोणीस एक किलो सीवीड एक्स्ट्रॅक्ट वापरलेला आहे पंपाला चाळीस मिली, आणि ॲमिनो ॲसिड जे इसाबियन आहे ते चाळीस मिली वापरलेलं आहे. आणि कीटक बुरशीनाशक आणि कीटकनाशक, बुरशीनाशकमध्ये आम्ही साप वापरलेला होतं आणि कीटकनाशकमध्ये क्लोरो वापरलं होतं. हे पहिल्या फवारणीला झालं होतं. दुसरी फवारणी त्यानंतर मित्रांनो परवा घेतली होती, त्याचा व्हिडिओ तुम्हाला मी पाठवला होता. दुसऱ्या फवारणीमध्ये बारा एक्स डबल झिरो घेतलेला आहे मित्रांनो. त्यानंतर जी ए घेतलेला आहे, सिक्स बी ए घेतलेला आहे. जी ए पाच ग्रॅम, सिक्स बी ए पाच ग्रॅम घेतलेला आहे. दुसऱ्या फवारणीला जी ए पाच ग्रॅम, सिक्स बी ए पाच ग्रॅम, त्यानंतर ॲमिनो ॲसिड चाळीस मिली प्रतिपंप आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट चाळीस मिली प्रतिपंप, बायोटा एक्स आणि ॲमिनो ॲसिड इसाबियन घेतलेला आहे. त्यानंतर ड्रीपमधून आम्ही खतं चालू केलेली आहेत या प्लॉटला. ड्रीपमधून चोवीस चोवीस झिरो प्रत्येक आठवड्याला दहा किलो चोवीस चोवीस झिरो, युरिया दहा किलो आणि पोटॅश म्हणजेच पांढरं potash, muriate of potash M O P पाच किलो सोडत आहे. त्यानंतर पंधरा दिवसानंतर पंधरा दिवसानंतर मित्रांनो सेकंडरी खत व्यवस्थापन मी तुम्हाला सांगत आहे. सेकंडरीमध्ये मॅग्नेशियम सल्फेट पंधरा दिवसाला पाच किलो, कॅल्शियम नायट्रेट पंधरा दिवसाला दोन किलो वापरायचं आहे आणि मायक्रोन्युट्रिएंट्स एक ते दोन किलो वापरायचे आहेत. मायक्रोन्युट्रिएंट्स मित्रांनो व्ही एस आयचं मायक्रोन्युट्रिएंट्स सगळ्यात चांगला आहे मित्रांनो, स्वस्त पण आहे. वसंतदादा इन्स्टिट्यूट पुणे यांचं मायक्रोन्युट्रिएंट्स आहे मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्हाला मी ते व्हिडिओमध्ये दाखवतो नंतरनं. कसा काय वाटला आमचा पन्नास दिवसांचा प्लॉट मित्रांनो? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो आमच्या चॅनलला. आणि अशीच माहिती तुम्हाला मी पाठवत राहणार आहे. धन्यवाद.